आपण पाहताय prime live news. आमचा लढा अन्याय, अत्याचार आणि व्यवस्थेविरोधात.
अतिशय चांगल्या पद्धतीनं जुन्या काळातली ही असलेली नामवंत संस्थेमध्ये हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या माध्यमातून आयोजित केलेली वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेच्या या हावगीस्वामी महाविद्यालयातील कार्यक्रमात उपस्थित असलेले आमच्या नेत्या, आमच्या मार्गदर्शिका, ज्यांचं नेतृत्व या लातूरला अत्यंत आवश्यक आहे, त्या अर्चना पाटील चाकूरकर, श्री गुणवंतरावजी पाटील, श्री उमेश पाटील देवनीकर, शिवकुमारजी हसरगुंडे, शंकरप्पा हरकरेजी, गिरीजी पाटील, नितीनजी शेटे, शिवानंद हैबतपुरेजी, कपिकेरे साहेब, अमोल निडवदे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे नागनाथ स्वामी, अनेक मंडळी आहेत, आमचे देव सरपंच, आमचे पटणे, अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. प्रत्येकाची नाव घेणं शक्य नाही. खरं तर अशा या सगळ्या जुन्या संस्थांना आणि या जुन्या अनुभवी मंडळींना भेटण्याचा एक वेगळा आनंद असतो. तर यांच्या माध्यमातून खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. खरं तर ही सगळी ज्ञानी मंडळी आहेत. मला असं वाटतं की शिवराज पाटलांकडं एक एक वारसा होता ज्ञानाचा. मला असं वाटतं की मी तरी कधी एक दोनदाच माझी त्यांची भेट झाली असेल, पण जेव्हा त्यांचे सगळे सोबती पाहतो तेव्हा मला असं दिसतं की हे सगळे सातत्यानं वाचन करीत असतील, सातत्यानं ज्ञानार्जन करीत असतील. कारण ही सगळी मंडळी अपडेटेड होती त्या काळात. आणि ही सगळी मंडळी ज्या पद्धतीनं शिक्षण क्षेत्रातल्या संस्था, म्हणजे मी लातूरामध्ये गेलो, तिथे गेल्याच्यानंतर म्हणले की आम्हाला शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी मदत केली, म्हणजे उभं केलं. उदगीरमध्ये आलो, तिथे म्हणतात की शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी आम्हाला मदत केली, म्हणजे उभं केलं. म्हणजे मदत केली आणि उभं केलं याच्यामध्ये फरक असतो. तर उभं करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. म्हणजे त्यांचा जो दृष्टिकोन होता, खरं तर अर्चनाताई तुम्ही जे व्यथा जी मांडली होती ती खरी आता मला दिसायला लागली. जेव्हा मी आता समाजात जसजसा खाली खाली उतरत चाललो आहे तसतसा मला असं लक्षात आलं की माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांच्या बाबतीमध्ये लातूरातल्या काही ठराविक मंडळींनी प्लॉट करून त्यांच्याबद्दलचे गैरसमज यशस्वीपणानं त्यांनी समाजात पसरवले. ते प्लॉट असे होते की एवढा ज्ञानी माणूस, एवढा अभ्यासू माणूस, एवढा प्रामाणिक माणूस हा या लातूर, मराठवाडा आणि महाराष्ट्राचा नेताच होऊ नये.
या दृष्टिकोनातील लोकांनी प्रयत्न केले. मी जिथं जिथं जिथे जिथं चाललो त्या त्या ठिकाणी त्यांच्या पाऊलखुणा आहेत शिवराज पाटलांच्या, आणि त्या पाऊलखुणा अशा आहेत की त्या सकारात्मक दृष्टिकोनातल्या पाऊलखुणा आहेत. कुठेही म्हणजे आमच्याकडे अनेक नेते असतात, भावाभावात भांडणं लावून देणे, घराघरात भांडणं लावून देणे, जाती जातीत भांडणं लावून देणे, शिक्षण संस्था चांगली चालत असेल तर त्या दोनमध्ये कसे शकलं पडतील याचा विचार करणे, असे अनेक नेते या कलियुगामध्ये आहेत. परंतु मला असं वाटते की या लिंगायत समाजाचं खरं कोण भूषण असेल तर ते आमचे आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब. अशा माणसांचा वारसा आपल्याला लाभलाय, या नगरीला लाभलाय, लातूर शहराला लाभलाय, मराठवाड्याला लाभलाय, महाराष्ट्राला लाभलाय, देशाला लाभलाय. मग आम्ही काय करावं आम्ही काय करावं तर याच्या पाठीमागं खूप मोठं चिंतन आहे, खूप मोठं गूढ आहे. त्याच्या पाठीमागं हा जो काही प्रपंच ताईंनी सांगितला माझ्याबद्दलचा, खरं तर मी तितका मोठा माणूस नाही. आता संयोजकांनी, आता सूत्रसंचालकांनी पण खूप स्तुतीचा वर्षाव केला. राष्ट्रनिष्ठा, देशभक्ती, समाजनिष्ठा, भलते भलते भूषणं मला सांगितले, पण मला अजून ते शिकायचं आहे. मी आत्ता पहिले दुसरीतला विद्यार्थी आहे, आत्ता आत्ता तर कुठं मी त्या कुस्तीच्या मैदानात उतरलो. त्यामुळे जसजसा मी पुढं जात जाईल तसतसा या थोड्या मोठ्यांच्या लोकांकडून शिकण्याचा एक मला वेगळा आनंद मिळायला लागलेला आहे. आणि जशी ही मंडळी डाऊन टू अर्थ आहेत, म्हणजे मोठेपणा असून देखील डाऊन टू अर्थ आहेत, मोठेपणा असून देखील अहम भावना नाही आहे. म्हणजे एक तर म्हणजे मला ताईंनी सांगितलं की घरातल्या म्हशी विकून इंदिरा गांधीच्या सभेला जाणारे हे व्यक्ती, त्यांचं अभिनंदन करा टाळ्या वाजून. मी त्यांना म्हणलं ती भावना इंदिरा गांधी पण मी जर असलो असतो काँग्रेसमध्ये तर इंदिरा गांधीपर्यंत यांना जाऊन घेऊन गेलो असतो आणि तिला सांगितलं असतो की म्हशी विकून तुमच्या सभेला आले म्हणून. म्हणजे असे जे माणसं आहेत त्यागी, तपस्वी, समर्पित भावनेनं काम करणारे, हे लिंगायत समाजातलं एक वेगळ्या प्रकारचं भूषण आहे. पक्ष कोणताही असो, पण समाजामधल्या अशा सगळ्या लोकांना पुढं आणण्याचाच उद्देश या सन्मान यात्रेचा आहे. समाजामध्ये जे काय असे लपलेले हिरे आहेत, आता ताईंनी आमच्या शिवानंदचा उल्लेख केला, आमच्या अमोल निडवदे इथं आहे, असे अनेक तरुण आहेत, अशा अनेक विषयात काम करणारे नवीन पिढी आहे. या सगळ्या लोकांना कुठे ना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठीची ही सन्मान यात्रा आहे. आमच्या शिक्षण संस्था आहेत, म्हणजे पहिली शिक्षण संस्था अशी बघितली की तिनं मला काहीच मागितलं नाही. म्हणजे तुम्ही फार मोठ्या मनाचे आहात. मी जिथं जिथं गेलो तिथं तिथं ती शिक्षण संस्था मला गेल्याच्यानंतर काही ना काहीतरी मागतेच. पण मी या ठिकाणी वचन देतो अर्चनाताई, चाळीस वर्ष तुमच्या वडिलांनी या शिक्षण संस्थेमध्ये जर स्वतःचं योगदान, त्याग, तपस्या केली असेल तर तुम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्या गोष्टी मागाल त्या त्या हा राज्यसभा खासदार तुमच्या शिक्षण संस्थेला देईल.
न मागता मिळवणं. मी राज्यसभा खासदारकी मागितली नव्हती आणि एम एल सी पण मागितली नव्हती. मी माझं माझं काम करीत राहिलो आणि माझं माझं कष्ट करीत राहिलो. मी पक्षाच्या दारात कधी गेलो नाही आणि कधी हात पसरले नाही. मला जी जबाबदारी दिली त्यांना माहीत होतं हे थोडंसं म पोरगं जरा म्हणजे त्याला आता आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे मरा मराठवाड्या भाषेत ते अवकाळी पोरगं म्हणतात, तसा मी शिवानंदजी थोडा उन्हाळ मुलगा आहे. आता जरी मी M B B S M D जरी असलो तरी मी तसा ज पहिल्यापासून थोडा आक्रमक वृत्तीचा आहे. त्यामुळे का मला अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये टाकतात माहिती नाही. म्हणजे जसं त्यांनी मला मणिपूरला पाठवलं, मला कळालंच नाही मणिपूरला का पाठवलं. जेव्हा मी तिथं गेल्यानंतर मला कळालं की ह्यांनी बरोबर योग्य ठिकाणी मला पाठवलं. मला पंजाबमध्ये प्रभारी केलं. आता पंजाबमध्ये भाषण करताना अर्ध्याच्या वर तर नशेतच होते पोरं आणि खिशाला बंदुका लावून होते पुन्हा. आता त्याच्यावर भाषण कसं करावं, फार अवघड आहे ताई पंजाबमध्ये. मला तर अडचण, मी त्या बाउंड्रीला गेलो, ते पोरं म्हणजे कोण आ रहा है म्हणले, आंदेव देखेंगे म्हणले. अरे बापरे म्हणलं. त्यांना आपल्या भारतीय जनता पार्टीबद्दल तिथं अजिबात आत्मीयता नाही. त्या पंजाबमध्ये जाऊन तिथं भाषण कसं करायचं, मग हे सगळं शिकायला मिळतं. हे ज्ञानार्जनच आहे. राजकारणाचा आखाडा हा म्हणजे एक प्रकारचं विद्यापीठ आहे. नरेंद्र मोदीजी आम्हाला बोलून घेतले सोळा खासदाराला महाराष्ट्रातल्या, आणि पहिले अनुभवी माणसाला पाठवून दिले ना. आमचे तीन चार जे नवीन नवीन आम्ही जे कवळे कवळे होतो त्याला धरले, बंद करा म्हणले कोंडामधून. आणि त्यांनी सांगितले की तुमचं सहा वर्ष इथं आहात, नशिबानं तुम्हाला हे मिळालंय आणि याचा उपयोग सदुपयोग चांगल्या पद्धतीनं करा. एकाही दिवशी गैरहजेरी लावू नका, एकाही दिवशी अनुपस्थित राहू नका. प्रत्येक माणूस काय बोलते ते नीट ऐकून घ्या. अमेंडमेंटवर चर्चा काय चालते त्याचं पण नीट ग्रहण करा. नेहमी खिशामध्ये डायरी पेन वही पेन ठेवा. म्हणजे जसं बाप आपल्या लेकराला कसं सांगते त्या पद्धतीनं आमची ट्युशन त्यांनी दोन तास घेतली. त्यांचं म्हणणं होतं की हे विद्यापीठ आहे, हे लोकसभा आणि राज्यसभा म्हणजे विद्यापीठ आहे, हे ज्ञानाचं भांडार आहे. इथं मौज मजा करायला आले नाही तुम्ही. इथं लायब्ररी तुमच्यासाठी काढलेली आहे. हे लायब्ररीमध्ये जाऊन पुस्तकाचा अभ्यास करा. ज्या विषयाचं बिल आज मांडणार आहेत त्या बिलाचं जाऊन तुम्ही आज अर्थशास्त्र आहे, अर्थशास्त्रावरच्या नोट्स काढा. आज सामाजिक विषय आहे, सामाजिक विषयाच्या नोट्स काढा. म्हणजे अशा प्रकारचं आम्हाला सांगणारं एक प्रगल्भ नेतृत्व नरेंद्र मोदींच्या माध्यमातून मिळाले, त्यांचं सगळ्यांनी अभिनंदन करावं. म्हणजे मोदीजींच्या माध्यमातून आम्ही सगळेजण, आमच्या दोन भेटी झाल्या, त्या दोन्ही भेटीमध्ये त्यांनी ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या ज्या मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच ऐकल्या नाहीत, अशा पद्धतीच्या अति उच्च कोटीच्या पराकोटीच्या आणि चांगल्या ज्ञानार्जनाच्या त्या गोष्टी होत्या. अनेक अनुभव सांगितले त्यांनी आणि दिलखुलासपणानं सांगितले. मला असं वाटत नव्हतं की प्रधानमंत्री समोर बसलेत. एक शाळेतले आमचे जे कर्मठ जसे गुरुजी बसतात, ज्ञानवंत गुरुजी बसतात, खरंच म्हणजे त्यांच्यामध्ये परमात्म्याचं आणि संताचं रूप मला त्या दिवशी दिसलं.
खरं तर ही यात्रा काढण्याचा उद्देश म्हणजे अनेक लोकांना माहिती आहे, लोकांमध्ये कळालेलं आहे की या समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांचा आम्ही तर सन्मान करणारच आहोत. पण सन्मान तुमचा केल्याच्या नंतर तुम्ही लोकांनी पण या विषयामध्ये माझा काय वाटा आहे, मी काय करेल समाजासाठी, कारण एकटा अजित गोपछडे काही करू शकणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी, आम्हाला पैशाची गरज नाही, फक्त समाजाच्या प्रेमाची गरज आहे. समाज जर समजा आपण सगळं एकत्र झाला तर एकेका क्षेत्रामधल्या तज्ज्ञाने त्या त्या क्षेत्रातून या समाजासाठी, या यात्रेसाठी आणि यात्रा संपल्याच्या नंतर ही यात्रा काढणं म्हणजे नुसतं वातावरण निर्मिती करणं आणि देवेंद्र जिल्हा शक्ती प्रदर्शन करून दाखवणं असा विषय नाही आहे मित्रांनो. कारण हा मुळातच संकल्पना ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून आलेली आहे, इथं मी स्पष्ट करतो. कारण हे हिंदू वीरशैव लिंगायत मंचाची यात्रा आहे. कारण हे काम असं आहे, हे चिरंतन चालणारं काम आहे, हे काम तात्पुरतं काम नाही आहे. ह्याच्यामध्ये सातत्य असणार आहे. ह्याच्यामध्ये राजकीय क्षेत्रातले नेतृत्व गुण कसे विकसित करता येतील, कृषी क्षेत्रात काम करणारा आमचा जो शेतकरी बांधव आहे त्याच्यासाठी काय करता येईल, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या लिंगायत समाजाच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांचा उत्कर्ष कसा करता येईल, सहकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या काही आमच्या लिंगायत समाजाच्या नेत्यांनी पुढाऱ्यांनी ज्या संस्था विकसित केलेल्या आहेत त्यांच्या संदर्भात काय करता येईल, याच्या संदर्भातलं चिंतन करण्याच्या संदर्भातली ही यात्रा आहे. तर जरी यात्रा मंगळवेढ्याला संपणार असली तरी तिथं अंत नाही आहे, तिथून सुरुवात आहे. हे नितीन शेटेंना पण स्पष्टपणानं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे या समाजातले प्रगल्भ, बुद्धिवान, ज्ञानवंत, प्रबोधन करणारे, विचाराने समृद्ध असलेले, देशावर प्रेम करणारे, राष्ट्रभक्त असणारे असे लिंगायत सगळ्या तरुणांनी या सन्मान यात्रेमध्ये सामील व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि याचा उद्देश राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, कृषी या सर्व क्षेत्रातला स्पर्शून जाण्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्यातलं नेतृत्व वर आणण्याच्या दृष्टिकोनातून ही यात्रा काढण्यात आलेली. त्याच्यापैकी एक अंग राजकीयच आहे, कारण आम्ही राजकीय क्षेत्रातले असल्यामुळं तुमच्या सगळ्यांचं शेवटी अरे हे शंभर टक्के विधानसभेच्या तोंडावर निघालंय, हे शंभर टक्के लिंगायत समाजाला भारतीय जनता पार्टीकडे जोडण्यासाठी निघालंय, हा फार एकदम छोटा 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 मनातला तुमचा संकुचितपणा असेल तो काढून टाका. विशाल कामासाठी निघालेलं हे माझ्यासारखे एक छोटंसं लेकरू, त्याला तुमच्या समाजाचा आशीर्वाद माझ्यासारख्या अनंत लिंगायताच्या लेकराला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळेजण आम्ही कुठलाही संकुचित विचार घेऊन चाललेलो नाहीत. राजकीय दृष्टिकोनातून तुम्हा सगळ्यांना वाटत असेल, पण मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देऊ इच्छितो की मी राज्यसभा खासदार म्हणून हे जबाबदारीनं बोलायला लागलोय. माझ्या समाजामध्ये काम करणाऱ्या अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या तरुणांना मदत करणे, त्यांना संकटात धावून जाणे, विशेषतः महिला क्षेत्र, युवक आणि युवती यांचं प्रबोधन करणं, त्यांना संस्कार देणं, त्यांना शिक्षण क्षेत्रात मदत करणं याचा देखील उद्देश या यात्रेच्या पाठीमागे आहे. राजकीय क्षेत्रातला मदत करण्याचा उद्देश आहेच, पण त्याच्यासोबतच बाकीच्या पण विषयातल्या सगळ्या लोकांनी या यात्रेला आशीर्वाद द्यावा. आणि मंगळवेढ्याला जसं ताईंनी सगळ्यांना निमंत्रण दिलंय त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी या यात्रेच्या समारोपाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त स्वरूपात येण्याचा प्रयत्न करावा. जे आजारी आहेत, जे वयोवृद्ध आहेत त्यांनी टाळावं. ह्याच्यामध्ये महिला मंडळींना पण माझी विनंती आहे की आपल्यातल्या कोणी आजारी असतील, वयोवृद्ध असतील त्यांना कृपा करून आणू नका, कारण हा मेळावा खूप मोठा होणार आहे आणि हा मेळावा देशातला एक उत्कृष्ट अशा प्रकारचं लिंगायत समाजाचं मोठ्या प्रकारचा संगम झालेला भोवतालच्या तेलंगणा, कर्नाटका राज्यातले पण लिंगायतांना आम्ही आमंत्रित करणार आहोत. त्यामुळे बसवेश्वरांचं जे अधिष्ठान आहे मंगळवेढा, हेच ठिकाण शक्तिस्थळ म्हणून आम्ही निवडलेलं आहे. याच्यातून आम्हाला देशातल्या सगळ्या लिंगायतांना एक संदेश द्यायचा आहे. याच्यातून आम्हाला देशातल्या सगळ्या लिंगायतांना महाराष्ट्रातला नव्हे तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्रातला लिंगायत एक झालेला आहे हा संदेश आम्हाला द्यायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, शिवशरणार्थ.